विषयाचं नाव आहे पण आणि परंतु एक अटळ सत्य. पण आणि परंतु हे शब्द अगदी परिचयाचे आणि आपल्या अंगवळणी पडलेले. कधी असहाय्यता दाखवायला तर कधी स्वतःची सुटका करून घ्यायला. पण हा शब्द जन्मापूर्वीच माणसाशी जोडला गेलेला. नऊ महिने नऊ दिवस वाट पाहून गोड स्वप्न रंगवीत सहन केलेला त्रास क्षणात दूर करणारा, जग जिंकल्याचा आनंद देणारा हा पण म्हणजे बाळंतपण. तसं पाहिलं तर त्यात काय एवढं, रोज हजारो बायका आपल्या बाळाला जन्म देतात, प्रसववेदना सहन करतात, पण काही वेळा तिच्या नशिबात हा पण जिंकण्याचा आनंद नसतो. तिला या पणाचे महत्त्व कळू शकते. यात कधी नियतीची तर कधी मानवी चूक. एकंदरीत काय, हा पण पण महत्त्वाचाच. एकदा का हा पण सोबत आला तर पुढे जन्मभर साथ करतो. पुढे येते ते गोड गोजीरवाणे मोहक रूप घेऊन सर्वांचे मन केंद्रित करून घेणारे बालपण. हा पण एक प्रकारचा जिंकण्याचाच. अनेकदा सातव्या महिन्यात जन्मलेलं बाळ वाढवणं, मोठं करणं हे तितकंच जिकिरीचं काम. कधी नियतीकडून घडलेल्या चुकीची शिक्षा, भांडण, दुरावा या सर्वांशी टक्कर देत देत मुलाला मोठं करणं म्हणजे तो पण एक पणच. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपत बाळाला मोठं करावं लागतं. डोळ्यात तेल घालून जपावं लागतं. रात्रंदिवस कंटाळा, आळस, दमणूक सारं बाजूला ठेवून बाळाचं संगोपन करावं लागतं. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, हाही एक पणच. पुढे काळ सरत जातो, तारुण्यात पदार्पण होते. यामध्ये यौवनातील बदल होत राहतात, जसे आशावादी दृष्टी, शरीरात आलेली ताकद, सौंदर्याची भुरळ आणि जीवनाचा आस्वाद घेण्यासाठी केलेली धडपड. यामुळे हा पण थोडा दूर पळतो, एवढाच काय तो आनंद. यावेळी दैवाचे फासे सरळ पडले तर ठीक, नाहीतर झगडणं चालूच राहतं. हे सर्व होत असताना प्रश्न मनात येत राहतात. सगळं काही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न तर केलाय, परंतु पुढे ते नीट होईल ना? पश्चातापाची वेळ तर येणार नाही ना? म्हणजेच काय, पण आणि परंतु क्रमाक्रमाने डोकं वर काढत असतात. काळ पुढे सरकत राहतो. शरीर वार्धक्याकडे झुकू लागते, रंग गहिरे होत जातात. म्हातारपण कधी येते आणि शरीरात नकळत प्रवेश करते ते कळतही नाही.
त्याचे पडसाद शरीरावर उमटतच राहतात. कधी हे प्रमाण इतके वाढते की जिणे नकोसे वाटते, पण हातात काही नसते. म्हणजे हा पण इथेही आलाच. नातवंडांकडे बघत काही काळ नकळत मन थोडा वेळ सुखावतं, वेदनांना विसरायला लावतं, पण तेही क्षणिकच. वास्तवतेच्या चटक्याने शरीर आणि मन होरपळत जातं. एक दिवस शरीराची साथ संपते आणि ते पाठ फिरवून आपल्याकडे पाहतही नाही. एकंदरीत काय, पण आणि परंतु जन्मापासून अंतिम श्वासापर्यंत आपली साथ सोडत नाहीत हेच खरं. धन्यवाद.